माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
की आपण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळेजण या ठिकाणी जमलोय. मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी,
कुमार फोनवर फोन कर, प्रशांतच्या फोनवर फोन कर पावसाच्या साहेब.
आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो. आम्हालाही दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची आतषबाजी चालू आहे त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लवकरच फुटतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. बाकी अधिकचं जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.